दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जी नाशिक शहरामध्ये घटना घडली ती सामाजिक सद्भावना ह्याला छेद देणारी घटना होती. अचानक एका समुदायातील लोक हजारोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरले, त्यांच्या हातामध्ये शस्त्र होती. पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या, पॅलेस्टाईनच्या घोषणा दिल्या गेल्या, सर कलम से काट देगे अशा घोषणा दिल्या गेल्या. विषयाला सुरुवात एका सौदागर नावाच्या मुलाने दिलेल्या प्रतिक्रियेच्यामुळे ही उमटलेली रिॲक्शन होती. परंतु त्याच्या आधी एका समाजकंटकाने सीतामय्याच्या वरती अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन एक पोस्ट टाकलेली होती. त्या पोस्टला ही प्रतिक्रिया होती. मी महम्मद पै पैगंबरांचा आदर करते, त्यांना नमन करते, परंतु ज्या पद्धतीने एका धर्माचे ते देव आहे तसे सीतामय्या हे दुसऱ्या धर्माच्या देवी देवी आहेत आणि त्यामुळे सीतामय्याचा अवमान करणं हे हिंदू समाजाला दुखवण्याचं मोठं कारस्थान आहे. आज देखील इंस्टाग्रामवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या किंवा सीतामय्यांवरती अतिशय संतापजनक अशा अनेक शेकडो हजारो पोस्ट आपल्याला मिळत आहेत आणि त्या दिवशी रात्री अचानक पद्धतीने हजारो तरुण हे रस्त्यावरती उतरू शकत नाही. त्यामुळे हा पूर्वनियोजित कट होता का? ह्या पूर्वनियोजित कटाच्या मागे कोण आहे? ह्या लोकांना अशा पद्धतीने तरुणांना प्रोत्साहन कोण देत आहे? सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, तोडफोड करणं, सार्वजनिक ठिकाणी लोकांना मारहाण करणं आणि हिंदू धर्मामध्ये एक भीती निर्माण करण्याचं काम ह्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. आजची पत्रकार परिषद अशासाठी घेण्यात आलेली आहे की आठ दिवस उलटून गेले, त्यापेक्षा अधिक, परंतु पोलिसांकडून एकाही व्यक्तीवरती म्हणजे त्या सौदागरवरती गुन्हा दाखल केला गेला, परंतु ज्यांनी कायदा हातामध्ये घेतला, हा देश संविधानावरती चालतो. काल आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केलेली आहे आणि जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट टाकली तर पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या विरोधामध्ये तक्रार द्यायला पाहिजे, परंतु तक्रार न देता कायदा हातामध्ये घेतला गेला, हजारोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरले गेले आणि त्या मुलाला आमच्या ताब्यामध्ये द्या, आम्ही त्याचं सर तन से जुदा कर देंगे, अशा घोषणा देणं हे मला असं वाटतंय की दोन समाजामध्ये तेढ वाढवून समाजामध्ये अशांतता निर्माण करण्याचं काम आहे. आणि म्हणून पोलिसांनी तातडीने ह्या विषयाकडे आता लक्ष देऊन सीसीटीव्ही सिटीलिंकच्या बसवरती उपलब्ध आहेत, अनेक व्हिडिओज आज पोलिसांपर्यंत पोहोचलेले आहेत, तर त्या व्हिडिओची आठ दिवसामध्ये पोलिसांनी काय शहानिशा केली आहे, केली असेल तर त्यांच्यावरती आतापर्यंत गुन्हे का दाखल झाले नाही, त्यांना अटक का झाले नाही? हा देश संविधानावर चालतो, हा महाराष्ट्र कायद्यांवरती चालतो आणि म्हणून अशा लोकांना तातडीने अटक करायला पाहिजे आणि सामाजिक शांतता ही निर्माण करायला पाहिजे. आज ही पत्रकार परिषद म्हणूनच घेण्यात आलेली आहे की जर ह्या विषयावरती जर दुर्लक्ष केलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये समाजकंटकांचं जे मनोधैर्य जे आहे हे फोफावत जाईल, कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ही धोक्यात येऊ शकते आणि त्यामुळे कुठल्याही पद्धतीची तमा न बाळगता मीरा भाईंदरप्रमाणे बेकायदेशीर जमाव जमा करणे, सार्वजनिक मालमत्तेचा विध्वंस करणे, संघटित कायदा कायदा याचे अंतर्गत प्रशासनाने कारवाईचा बडगा उभारावा व कायदा व सु सुव्यवस्था प्रस्थापित करून हिंदू समाजाला आश्वस्त करावे. पोलीस सुमोटो कारवाई करावी आणि ते करत नसतील तर ते समाज माध्यम, आमचं जरी सरकार असेल तर समाज माध्यमांच्याही पुढे मी आज आणत आहे आणि समाज माध्यमांच्या पुढे घडलेली घटना ही देखील मी आणत आहे, कारण रात्री घडलेली घटना अनेक नाशिक शहरामधल्या लोकांना देखील ती अजून माहिती नाही आहे.
हं. पण मॅडम, ते एका अम, धर्माभ्यासकाच्या गाडी गाडी फोडली जाते. रणजित सावरकर सारखी व्यक्ती दुसऱ्या जिल्ह्यातून नाशिकमध्ये येते, त्यांच्याशी चर्चा करते, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी त्यांची संवाद होता असं ते म्हणतात आणि त्यानंतर आपण पत्रकार परिषद घेतो. म्हणजे
माझी सर्वांची चर्चा झालेली आहे, ज्यांची गाडी फोडली गेली त्यांच्याशीही चर्चा झालेली आहे, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल केलेला आहे. या सगळ्या विषयांवरती गेल्या दहा दिवसांपासून माझं स्वतःचं व्यक्तिशः लक्ष आहे.
पोलिसांना काही आपण
आता येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ह्या तरुणांना ज्यांनी कायदा हातामध्ये घेतला, C C T V footage त्यांना देण्यात आलेले आहे, त्यांना व्हिडिओ देण्यात आलेले आहे, अशा सगळ्या तरुणांना ताब्यात घ्यायला पाहिजे येणाऱ्या विधानसभेमध्ये, नाहीतर हा विषय जो आहे मी अतिशय धारदार पद्धतीने मांडणार आहे.
अठ्ठेचाळीस तासाचं आपण अल्टिमेटम देतो, अठ्ठेचाळीस तासानंतर काय आहे नेमकी आपली भूमिका असणार?
ठरवू आपण. मला असं वाटतं की पोलीस प्रशासन ती वेळ मला येऊ देणार नाही.
आठ दिवस गेले ना पण.
ह्याला दक्षिणेतला औरंगजेब म्हणायचे. त्याचं उदात्तीकरण महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही. अनेक शेकडो हिंदूंच्या कतली त्यांनी केलेल्या होत्या, हजारो हिंदूंची मंदिरं पाडली गेलेली होती आणि लाखो हिंदूंचं बळजबरीने धर्मांतरण त्यावेळेस केलं गेलं होतं. हिंदूंनी जर त्यांचं धर्मांतरणात ऐकलं गेलं नाही तर त्यांना हत्तीच्या पायावर बांधून,
पण मग ह्या बॅनरचं काय झालं? पोलिसांनी काढलं की काय झालं ते?
मला माहीत नाहीये, माझ्या हाती काल रात्री लागलं आणि
पण तसंच होतं.
हम्म.
मी सदरच्या विषयाच्या वरती त्याच्यामुळे मी आज वाचा फोडतीये. पण अशा पद्धतीची बॅनर लागणं म्हणजे हा देशामधला मुस्लिम समाजातला तरुण असेल त्याला कुठल्या दिशेने घेऊन जायला जात आहे, कुठलं षडयंत्र चालू आहे हे सगळं?
बघू ते
तरुणांना अशा पद्धतीचं टिप्पू सुलतानचं उदात्तीकरण कोण करायला लावतंय? हा देश इतिहास विसरू शकत नाही. टिप्पू सुलतानचा इतिहास हा देश विसरला नाही.
ताई पण मग
तो जरी एक राजा होता तरी देखील त्यांनी शेकडो, मी तुम्हाला सांगितलं वारंवार की हिंदूंवरती अत्याचार केले, लाखो हिंदूंचं धर्मांतरण केलं गेलं, हजारो हिंदूंची मंदिरं, आठ ते नऊ हजाराच्या वर मंदिरं पाडली गेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू महिलांवरती अत्याचार देखील केले गेले. मग त्याचं आता उदात्तीकरण करण्याचं काय कारण आहे?
पोलीस कुठे कमी पडत आहे?
पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे. गुप्तचर विभागाने देखील याच्यावरती काम करण्याची आता आवश्यकता आहे आणि गुप्तचर विभागाने ह्या विषयावरती काम करून अशा विषयाच्या विरोधामध्ये कुठल्या शक्ती आहेत, कोण ह्या तरुणांना भडकवत आहे, कोण ह्या तरुणांना टिप्पू सुलतानचे आदर्श ठेवायला लावतंय महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, हे आपण बघायला पाहिजे. आणि मुघलांच्या मुघलांच्या आधी टिप्पू सुलतान ह्या राजाने हिंदूंना कशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे हा आपला इतिहास सांगतोय.
ताई पण ही गोष्ट ही गोष्ट तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधी.
पोस्टचे काही स्क्रीनशॉट जे आहेत ते पोलिसांना पुरावा म्हणून दिलेले होते. आणि आपण जर सांगितलं की संकेत सौदागरनी ज्यावेळेला पोस्ट केली त्याच्या अगोदर काही पोस्ट झाली होत्या, त्या होत्या सीता मातेच्या संदर्भातल्या. त्या पोस्टच्या काही पुरावे तुमच्याकडे आहे का? ते तुम्ही पोलिसांना दिले आहेत का किंवा देणार आहात का?
संकेत सौदागरने पोस्ट टाकली, त्याच्यावरती गुन्हा देखील टाकला गेला आणि ही जी पोस्ट सीता मातेची टाकली गेलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे हे पोलिसांना मिळालेली आहे. अजून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकते की अतिशय आक्षेपार्ह पोस्ट आणि पेजेस हे हिंदू समाजाच्या विरोधामध्ये आज अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत आणि ते नाशिकमध्ये देखील बघायला मिळत आहेत आणि अनेक नाशिकचे हे तरुण आज त्या पोस्ट देखील टाकतायत आणि त्यामुळे अशा पद्धतीची तेढ निर्माण करून आपल्याला चालणार नाहीये. म्हणून माझा परत परत प्रश्न आहे की ह्यांच्या पाठीशी कुठल्या शक्ती उभ्या आहेत? काही परकीय शक्ती देखील ह्यांच्या पाठीशी आहेत का? ते पाकिस्तानच्या घोषणा देत आहेत, ते पॅलेस्टाईनच्या घोषणा देत आहेत आणि त्यामुळे ह्या विषयाच्या बाबतीमध्ये शांत बसून आता चालणार नाहीये. आणि म्हणून एक लोकप्रतिनिधी ह्या नात्याने मी सातत्याने कुठलाही प्रश्न असेल त्याच्यावरती आवाज उठवत असते आणि आज देखील आपल्या समोर आलेले.
ताई, आपण सारखं सारखं म्हणताय की लोक आहेत, ही लोक कोण आहे? जसं आपण सांगितलं की टिपू सुलतान यांचा फोटो जो आहे तो काही बॅनर होता, ते बॅनर नेमके कुठल्या पक्षांचे होते का, कुठल्या व्यक्तींचे होते का, ही नावं का नाही सांग,
मी पक्षाचं मला माहीत नाहीये, परंतु माझ्या हातामध्ये हे आता टिपू सुलतानच्या बॅनरचं हे आहे आणि तो कुठल्या पक्षाचा आहे ती माहिती घेण्याचं काम आम्ही पण करू, पोलिसांनी देखील करावं.
काय आहे ते दाखवा ना, म्हणजे नेमकं काय येताना ते कॅमेरा दाखवा.
नाही कॅमेऱ्यातच दाखवा ना.
ही अशी पोस्ट आहे,
सातपूरला
सय्यद.
हिस्ट्री शूटर आहे हा आणि आठ दिवसानंतर घेत आहे. मध्ये एक मोठा सण बकरी ईदचा येऊन गेला आणि त्यानंतर काल भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती. हे दोन्ही सण शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे ही आमची भावना होती आणि त्यामुळे आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काल उत्साहामध्ये आम्ही जयंती साजरी केल्यानंतर आज मी ह्या पत्रकार संसद सम पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांच्या समोर सामोरी जात आहे.
काही
त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीच्या लोकांना, कायदा हातात घेणाऱ्या लोकांनाची गय केली जाणार नाही आणि त्याच्यावरती पोलीस प्रशासनाला कडक कारवाई ही करायलाच लागेल.
वर वेळ उलटून गेलेला आहे. हे प हे नाशिक पोलिसांचं हे निष्काळजीपणा आहे असं आपल्याला वाटतंय किंवा असा आरोप आपल्याला थेट आपण करताय?
निष्काळजीपणा म्हणण्यापेक्षा आता दोन सण होते, कदाचित ते थांबले असतील असं आपण गृहीत धरूया. आणि आता मात्र दोन्ही सण
नाही, पण मग गुन्हेगारांवर कारवाई करण्यासाठी सणाचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
सण किंवा किमान गुन्हे
तुम्ही
काय काय विषय आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की एक समाजातल्या हजारो तरुण रस्त्यावरती उलटले गेलेले होते.
दाखल करण्यासाठी काय अडचण?
मग त्या तरुणांच्या पाठीशी कोण आहे?
त्या तरुणांना अशा पद्धतीची कृत्य करायला कोण भाग पाडताय? आणि त्याच समाजाचा ईद हा सण होता आणि त्यामुळे सामाजिक सलोखा राहावं ही आमची भूमिका होती. आणि पोलीस प्रशासनाकडे आज आम्ही त्या बाबतीमध्ये जाणार आहोत, त्यांना देखील आम्ही जबाब विचारणार आहोत की आपण अशा पद्धतीच्या घोषणा देणाऱ्या ह्या महाराष्ट्रामध्ये आपण का सहन केलं, त्यांना पाठीशी घालतोय का, हे प्रश्न आम्ही त्यांना निश्चित
ताई, जसं मुस्लिम
सांगितलं की आठ दिवस आम्ही थांबलो होतो, दोन सण होते, पोलीस प्रशासनावरती शांतता प्रस्थापित करणं, दोन्ही सण जे आहे हे शांतता पद्धतीने साजरे होणं ही पोलीस प्रशासनावरती जबाबदारी असते. मला असं वाटतंय की आता हे दोन्ही सण पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून आज ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे.
तुम्ही पोलिसांकडनं माहिती घेतली का काही?
त्याच त्याच दिवशी मी घटना घडली, त्या दिवशी रात्री मी पोलीस उपायुक्तांशी बोलले होते रात्री दोन वाजता. त्याच्यानंतर सकाळी पोलीस आयुक्तांशी घटना घडली, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी देखील बोलले होते. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की आम्ही ह्या सर्वांना अटक करू, परंतु आम्ही आठ दिवस वाट पाहिली, अद्यापपर्यंत त्यांना अटक झालेली नाहीये.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे आत्ता जर ह्यांना अटक झाली नाही तर ह्यांचा आत्मविश्वास वाढत जाईल आणि पुढच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दंगली या शहरामध्ये होऊ शकतात.
गृहमंत्र्यांशी काय बोललात का तुम्ही?
गृहमंत्र्यांशी देखील मी ह्या विषयावरती चर्चा करणार आहे. आज पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि नाशिकच्या पोलिसांचं प्रशासनाचं काम आहे नाशिक शहरामध्ये शांतता निर्माण करणं आणि गृहमंत्री देखील अशा कुठल्याच पद्धतीच्या समाजकंटकांना हे महाराष्ट्र सरकार पाठीशी घालणार नाही.
आपण आरोप.
दबाव म्हणायचा हा.
हिंदू आणि मुस्लिम ह्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ह्याच्यामध्ये झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आपण देखील सर्वजण त्या दिवशी रात्री मध्यरात्री रस्त्यावर होता. काय परिस्थिती होती मध्यरात्री, कोणी फार रस्त्यावर नव्हतं, पण जे सापडेल त्याला मारणं, हातामध्ये हत्यार घेऊन फिरणं, ही जी दहशत जी नाशिक शहरामध्ये बघायला मिळाली, ही दहशत आणि हे वागणं हे नाशिकच्या शांततेच्या दृष्टिकोनातून अजिबात बरोबर नाही. आणि त्यामुळे आज मी आपल्या सगळ्यांच्या सामोरी उघड पद्धतीने आलेली आहे. ह्या विषयावरती कोणीही प्रतिक्रिया आजपर्यंत दिली नाही आणि त्यामुळे आज मी आपल्या सर्वांच्या समोर येत आहे.
तुम्हाला इतका वेळ
पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे.
काल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंती अतिशय उत्साहाने साजरी झाली. न भूतो न भविष्यती इतक्या सुंदर प्रमाणामध्ये माझे भीमसैनिक रस्त्यावरती उतरलेले होते आणि गल्ली बोळामध्ये सर्व ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आम्हाला संविधान दिलं त्यांचा जयंती उत्सव पार पडत असताना काही ठिकाणी होर्डिंगवरती महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याबरोबर टिपू सुलतानचा फोटो देखील टाकण्यात आलेला होता. टिपू सुलतानचं महाराष्ट्रामध्ये उदात्तीकरण होऊ शकत नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या सामाजिक भावना भडकवण्याचं काम काही सामा समाजकंटकाकडून सातत्याने होत आहे आणि त्याच्यावरती जर मग आपण पोलीस प्रशासनाने कडक कारवाई केली नाही तर कायदा आणि सुव्यवस्था धोक्यामध्ये येऊ शकते. पुढच्या कालावधीमध्ये दोन समाजामध्ये मोठ्या तेढ निर्माण होऊ शकतात आणि त्यामध्ये सामाजिक सलोख्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी ज्यांनी हा खातामध्ये कायदा घेतलेला आहे त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने कारवाई करावी.